बातमी आहे Solapur Loksabha मतदारसंघातून. वीरशैव लिंगायत समाजाचा मानबिंदू मानल्या जाणाऱ्या सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडल्याचा मुद्दा यंदा Solapur Loksabha निवडणुकीत ऐरणीवर आलाय. या प्रश्नावर कारखान्याचे Dharmaraj Kadadi यांनी चिमणी पाडल्याचा बदला घेऊन भाजपला धडा शिकवण्याची हाक कारखान्याच्या 27,000 सभासद शेतकऱ्यांना दिलेली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या संदर्भात शुक्रवारी दुपारी काडादी समर्थकांसह वीरशैव लिंगायत समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्यावेळी Dharmaraj Kadadi यांनी सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी विमान सेवेच्या नावाखाली पाडून कारखान्यावर अन्याय करण्यात आला असून त्याचा बदला लोकसभा निवडणुकीत घेण्यासाठी सर्वांनी तयार राहावं असं आवाहन केलंय. या बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचीही उपस्थिती होती. यावेळी काँग्रेसच्या उमेदवार आमदार praniti shinde यांना पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. काडादी म्हणाले, आमदार praniti shinde यांच्या अंगात धमक आहे. सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडल्यानंतर लगेच साखर कारखाना स्थळावर येऊन त्यांनी पाहणी केली, सर्व कामगारांना धीर दिला. त्यांनी विधानसभेत सुद्धा चिमणीच्या मुद्द्यावर शासनाला धारेवर धरलं होतं. सुशीलकुमार शिंदे यांनीही सिद्धेश्वर यात्रेवेळी मंत्रालयात येऊन मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेऊन अडचणीचा प्रश्न मार्गी लावला होता. याचं समीकरणही काडादी यांनी केलेलं आहे. दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, मोहोळ आदी तालुक्यांमध्ये मिळून कारखान्याचे 27,000 शेतकरी सभासद आहेत. ज्यांनी मला त्रास दिला, कारखान्याची चिमणी पाडून हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले, अशा भाजपला चारी मुंड्या चित करा आणि praniti shinde यांच्या पाठीशी राहा असं आवाहन काडादी यांनी केलेलं आहे. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.